हे बघ सुनबाई, लग्नानंतर तू ड्रेस घालू शकते, जीन्स घाल, पॅन्ट घाल, तुला पाहिजे तसे ड्रेस घाल. तुझं जे अपूर्ण राहिलं आहे ना शिक्षण, ते पण लग्नानंतर तू पूर्ण कर. तुला पाहिजे तसं राहा. आम्हाला सून नको आहे आमच्या घरात, आम्हाला एक मुलगी पाहिजे. तर असं समजू नये की ते तुझं आपलंच घर आहेत, आपलेच आईवडील आहेत, सगळं आपलं म्हणून ये. तुला कुठलेही बंधन राहणार नाही. तुला लग्नानंतर नोकरी करायची इच्छा आहे ना, ती पण कर, काही हरकत नाही. तुझं जे आता शिक्षण चालू आहे ते सुद्धा आम्ही पूर्ण करू बेटा. तुला जसं पाहिजे तसं राहा. अगो हे काय काय घालून आली तू? हे शर्ट पॅन्ट काढते. नाही नाही, जीन्स बीन्स टॉप नाही नाही नाही, आपल्याला नाही चालणार ते. काढ काढ, चेंज करून ये बरं पटकन, कर चेंज. अगो बाई, आता हे काय घातलंस तू? टॉप पॅन्ट ओढणी नको नको, हे नको घालू, चेंज कर बरं. मस्तपैकी साडी नेसून यायची. का का विचारतेस? आपल्याकडे किती नातेवाईक येतात, भाऊबंदचे लोक येतात, शेजारी पाजारी बघतात, चांगलं वाटतं का अशा कपड्यांमध्ये? व्यवस्थित साडी नेसून यायची, व्यवस्थित डोक्यावर पदर घ्यायचा, सगळे लोक बघतात. व्यवस्थित साडी नेसून ये, व्यवस्थित राहायचं. आणि ते केस जे मोकळे सोडतेस ना, येता जाता मोकळे सोडलेले केस मोकळे, ते जरा बांध व्यवस्थित. काय वाटतं तुम्हाला काय माहिती ते मोकळ्या केसांमध्ये काय आनंद मिळतो? आमच्या वेळेस आम्ही एवढं मोठं तेल लावायचो, मस्तपैकी वेणी घालायचो, व्यवस्थित राहायचो. आमचा इथपर्यंत असा घुंगट असायचा, आम्हाला कोणाला कोणी बोलत नव्हतं, हिंमत नव्हती कोणाची आम्हाला बोलायला. आणि ह्या आजकालच्या पोरी फक्त फॅशन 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 बस. आणि हे काय, कुठे चालली तू? कॉलेजला ॲडमिशन घ्यायला. कोणी सांगितलं तुला ॲडमिशन घ्यायचं? नाही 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 नाही, काही कॉलेज बिलेज करायचं नाही. नाही नाही नाही, तू कॉलेज करशील, नोकरी करशील आणि तुझे कपडे आम्ही धुवायचे का? तुझे कामं सगळे मी करत बसू? आम्ही सून कशासाठी आणली घरामध्ये? नाही, मला हे बिलकुल चालणार नाही. तू घरातच राहायचं नाही, जॉब करायचा नाही ना, शिक्षण घ्यायचं नाही ना, कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं नाही, गुपचूप घरात बसायचं, जेवढं सांगितलं तेवढं ऐकायचं. घरात केवढे कामं असतात, धुणं भांडे, स्वयंपाक, चहा पाणी, नाश्ता, येणारे जाणारे, घरं पुसण्यापासून सगळे कामं असतात. काय मी करणार आहे का ते? मी तुला कशासाठी आणली सून म्हणून घरात? नाही नाही, मला हे नाटकं नाही चालणार तुमचे कोणतेच, सांगून ठेवते आधीच. आणि येणारे जाणारे पाहुणे आपल्याकडे चालूच असतात, त्यांना चहा नाश्ता जेवण सगळं व्यवस्थित करावं लागतं. कोण करेल रोज रोज? तू बस महाराणीसारखी तिथे आणि मी करते इथे सगळे कामं.